काय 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 चोरी चोरी करायला करत नाही तिकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परिश्रम करतात रे इकडचं तिकडचं म्हणताय का मला मग अरे भाऊ तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटस संस्काराचं फुल आहे फारून सांगते मला अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्यातल्या प्रोडक्शन मध्ये नाही काय ते देऊ नको पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही कारण जर ऐकून घेतलं काय तुलाच नाही इथं जमलेल्या सगळ्यांना बुरगुंडावे बुरगुंडामध्ये अरे भाऊ गुरगुंडा म्हणजे नेत्रबा नाही अरे बाबा आमचं या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान तुला ज्ञान होईल चार युगाने दहा अवतार आमच्या तर्जामध्ये असतात तुझ्या आहे तुझं पाशी परंतु तो जागा सुकलाशी आणि ती चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं भारुडांचं वाघांचं निर्मिती केलेला आहे भाऊ मला सांग एखाद्यावेळी ग्रंथ तुझं झालं त्याचा दुसरा अवंती काढतायत भरून जर फायदा लागलं त्याचा जेराक्स करून ठेवताय परंतु मला सांग भाऊ ज्या ग्रंथांचा संस्कार करून देण्यासाठी या नरद्याची प्राप्ती मला परत करून दिली या नरद्याचं झरक्ष झालं करे भाऊ तारा म्हणून म्हणतोय मी की तू जर माझं ऐकलं ना तर

या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल परंतु संसारामध्ये खरा आनंद खरं सुख भोकायचा असं तर नेचर मॅचिंग असं म्हणत नाही माझा कुंकू लावून तुझं टिकली लावू नको परंतु टिकलीच्या सौभाग्याचं सौभाग्याच किती तिकडे वाटत फिरता भाव झाले हर भाऊ सकाळी उठलं बाथरूम मध्ये गेलं बाथरूम सौभाग्यवती भाव बाहेर आलं आरशा पुढं बसलं आरसा सौभाग्यवती भाऊ ला। परंतु कुंकू लांकू लावण्याच्या माझं काहीतरी शास्त्रीय कुंकू कपळावर लावलं जाते अरे भाऊ कपळावरच लावलं जाते परंतु आदमी आणि ब्रह्मरंध्राचे मधुमधे पेट्रोलियम प्लांट आहे ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहतंय कारण महिलेचा का मेंदू अतिशय संवेदना क्षम असते आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करत म्हणून म्हणताय कपाळावर कुंकू लाग कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदी पासून बनलेलं असत आहे एखाद्या वेळी इंचू चावला रे भाऊ तर चिंचोका उघाडून लावून बघ विंचवाच झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे मग खरं सांगा जर विंचवाच झर उतरवण्याची ताकत त्या चिंचोक्यात आहे तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरच टेन्शन नाही का कमी होणार बघा तुला कुंकू लावायचं सांगितलं बरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केलं पण पूर्वीच्या काय आमच्या पुरुषांना का शेंडी होत भाऊ आता आहे शेंडी काय सापडत नाही आता नाही शेंडी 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 म्हणजे काय शेंडी म्हणजे शेंडी म्हणजे लांब केस हे भाऊ शेंडी म्हणजे लांब केस नाही अरे बाबा शेंडी म्हणजे माणसाच्या मेंदुरूपी टीव्ही मध्ये सद्विचारांचं प्रक्षेपण करणारा आहे ना राहिलं नाही तर कसणार नाही बाबा आणि विशेष म्हणजे पुरुषांच्या डोक्यामध्ये फक्त एकच चॅनल चालत ओनली मुंबई दूरदर्शन म्हणजे पुरुषाला एकच काम असतंय की नाही महिनाभर ड्युटी करणे आणि महिन्याचा पगार एका तारखेला घरामध्ये आणून पायको त्या पण त्या आणलेल्या पगाराचं जीवनभराचं व्यवस्थापन आमच्या करावं लागतंय आणि ते व्यवस्थापन करताना घराचं घर पण राखताना मला सांग आहे तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकारचे चॅनल चालते घरांचं संगोपन आहे मुलांचं शिक्षण आहे मुलींचं शिक्षण आहे सासू सासऱ्यांची सेवा आहे घरामध्ये असले तर हे सगळे चॅनल तुझ्या डोक्यामध्ये व्यवस्थित प्रक्षेपित होण्यासाठी तुझ्या डोक्यावरचा हा तो केसांचा अंबाड आहे ना ताई हा अँटीना आहे आता मला सांग या डी सेंटिने का जर ब्युटी पार्लर मध्ये जाऊन तू कमी केल्या तर तुझ्या मेंदुरुपी टीव्हीच्या पडद्यावर मुंग्या नाही ना पोतडीचा वास येते अरे भाऊ ही पोतडी नाही अरे ही पृथ्वी आहे हे रंगीत रंगीत तुकडे अनेक प्रकारचे देश आहे पण ही पृथ्वी आहे मला बी सो नको समजू हे तुम्ही आम्ही जे आहेत ना आजकालचं मानव ते मी आहे बरोबर आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या लेकरांनी जन्म घेतला ते उद्याच भवित देह आहे अरे बाबा माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी पृथ्वीवर पूर्वीच्या काही डोंगर होते नद्या होत्या पशु होते पक्षी होते प्राणी होते पण माणसानं स्वतःच्या सुखासाठी या पृथ्वीला सगळं सगळं बर्बाद करून टाकले ती बर्बादी म्हणजेच माणसाची बर्बादी आहे म्हणून तुला सांगताय आज तुझे काय कमवतं ना ते याच्यासाठीच ना रे बाबा याला चांगलं राहायला घर मिळावं याला चांगलं सुख मिळावं याच्यासाठीच ना पण उद्या मला सांग तुझ्या स्वतःच्या आतताईपणामुळं जर या लेकराला उद्या शुद्ध हवा नाही मिळाली शुद्ध पाणी नाही मिळालं श्वास घ्यायला एक सुद्धा हवेचा कण नाही मिळाला मला सांग वारशामध्ये तुझ्याला काय देणार म्हणून सांगते मी तुला जर सुरक्षित राहायचं असेल तर पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी एक तरी झाड लाव आणि सहाशे कोण सांगितला एका जनार्दनी आनंद झाला संती जय जय का केला हा शकुन बोल बोला वाहो तुला होईल वैया